Hi, good evening friends. या नव्या ब्लॉगमध्ये मी आपली सखी विद्या पुन्हा आपलं एकदा स्वागत करते. आज आम्ही निघालो आहोत panvel पासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये.
चला निघायचं. किती वेळ लागेल? तासभर?
एक तास लागेल.
हा चला, माझा व्हिडिओ रेकॉर्ड होतोय म्हणून बाकी काय.
हो चालेल चालेल.
चला बाय बाय. चला, we are going to start now.
आज रविवार असल्यामुळे आमची ट्रेनची सगळी टीम आम्ही निघालो आहोत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. 40 किलोमीटरचं अंतर साधारणपणे 45 ते 50 मिनटं लागायला पाहिजेत. गगनगिरी महाराजांचा मठ हा या भागामध्ये खोपोलीमध्ये प्रसिद्ध आहे. ॲक्च्युली मूळचे साताराचे असलेले गगनगिरी महाराज हे मोठे तपस्वी होते आणि त्यांचं योग आणि पर्यावरण या क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे. गगनगिरी महाराज हे श्री दत्तांचे खूप मोठे भक्त होते आणि त्यांच्या वास्तव्याने पावन झालेलं गगनगिरी महाराज मठ हे स्थान जे आहे, इथेच त्यांनी 2008मध्ये त्यांचं देहवासन झालं. जलसमाधी घेतली असं सांगितलं जातं. तर अशा या मंदिर नाही आहे ते, तिथे मंदिर पण आहे ॲक्च्युली, गुफा पण आहे आणि मोठा मठ आहे. त्याच्या दर्शनासाठी आपण निघालो आहे.
कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी.
गगनगिरी महाराजला जायला इथून पण रस्ता आहे म्हटलं, हे कमानीच्या इथून. इथून किती किलोमीटर येईल?
2 किलोमीटर.
अच्छा, 2 किलोमीटर. ट्रॅफिक असते म्हणून आता आम्ही पुढे चाललोय.
हो जाएगी हर मुश्किल
मॅडमला कॉल करते.
हौसला ना हारेंगे हम तो बाजी मारेंगे.
इथून लोणावळा.
पुढे इथून सरळ गेलं की लोणावळा आहे, घाट सुरू होतो पुढे, है ना?
आणि इथून झालं, घाट सुरू झाले.
बरोबर सुरू झाला. अच्छा, आला गगनगिरी महाराज मठ आला. इथून एंट्री आहे. आपण मागून पण एक एंट्री बघितली आणि ही दुसरी एंट्री आहे. आपण या दुसऱ्या एंट्रीतनं जाणार कारण इथे ट्रॅफिक नाही आहे.
ये कहाँ गए?
आता जवळजवळ पोहोचत आलो आपण, आतमध्ये आलेलो आहे. हे 2-4 मिनिटामध्ये आपण आता गगनगिरीला पोहोचू. हेच एक हा सगळा एरिया आहे का? ओके ओके ओके, पोहोचलो आहोत आम्ही आता. चला, धन्यवाद काका.
नंबर घेऊ.
हाय, पोहोचलात सगळे. आता सगळेजण गगनगिरी महाराजांच्या मठाच्या समोर आहोत आम्ही. जवळजवळ तासभर लागला panvelवरनं इथं यायला. नाव.
स्टँड आहे आणि बघा लाईन.
मठामध्ये एंट्री फ्री आहे. गेटवरच आम्ही महाप्रसादाचं कुपन घेतलं. 20 रुपये प्रति हेड ते कुपन आहे आणि खूप मोठी लाईन आहे. त्या लाईनमध्ये आम्ही लागलो आहोत. आता माहीत नाही किती वाजता दर्शन होतं.
आमच्या मागे बघा, आम्ही आत्ता एंट्री केली, आमच्या मागे भरपूर मोठी लाईन आहे. काय आत्ता कसं वाटते का दर्शन झाल्यावर छान छान वाटेल?
छान छान वाटतं, दर्शन झाल्यावर अजून छान वाटेल.
मग दर्शन घ्यायचं ना, लाईन भली मोठी आहे. एरिया असा छान आहे तसा, पण इथे एंट्री बिंट्री आहे की नाही आपल्याला? हा बाहेरून असं दिसतंय, ग्रीनरी आहे बऱ्यापैकी. हळूहळू लाईन पुढे सरकतीये. इथे आंब्याच्या छान बागा आहेत, मस्त, खूपच सुंदर.
डोंगर आणि
देवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, मारिसी मानवा केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
मठाच्या मधोमध असा ओढा वाहतो मोठासा. टाटा पॉवरच्या इथून हे पाणी येतं असं सांगितलं जात आहे आणि अतिशय प्रसन्न असं निसर्गरम्य स्थान आहे. पाणी जिथे असतं तिथे सौंदर्य निखरून येतं त्या भागाचं. दोन्ही बाजूला मठाचा भाग आहे. आपल्याला आपण पलीकडच्या मूळ ह्याच्या स्थानी आलो आहोत आता. हा मठाचा प्रमुख भाग आहे. इथून पालखी चालली आहे बघा. बहुतेक ह्या वेळेस रोज जात असावी दत्ताची पालखी. सभा मंडपामध्ये खूप छान असे भजन चाललेलं आहे. मृदुंग आणि वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वाजवले जात आहेत लाईव्ह. प्रसन्न वाटतंय, प्रसन्न.
जोडी येतोय आम्ही शाळेसारखी.
आता आमची गँग चालली गार्डनमध्ये. आता खाना पानी हो गया, दर्शन हो गया, अब हम सब लोग जा रहे हैं. थोड़ा सा गाना वाना गाएंगे, पानी वानी का कुछ सीन है तो देखते हैं, मग बघूया काय होतं.
ॲक्च्युली दर्शन झाल्यावर आहे ना थेट महाप्रसाद आम्ही घेतला, तिथेच लाईन होती आणि तिथून आता गार्डनमध्ये आलो आहे.
इथे जुनं असं मस्त रथ ठेवलेला आहे, अतिशय सुंदर, खूप छान कोरीव काम. हा रथ याच्यावर बहुतेक ना मिरवणूक यांची निघत असावी, रथयात्रा वगैरे असेल, त्याच्यासाठी एक सुंदर शेड पण केलंय. आणि शिसवाचा दिसतोय आतमध्ये, एवढं सुंदर हे आहे, सिंहासन आहे, अतिशय सुंदर. वरती गणपती आहे. हे आमच्या सगळ्या फोटो क्वीन मस्त फोटो काढण्यामध्ये मशगूल आहेत. दर्शनाचं नाव नुसतं, यांना नुसतं एन्जॉयमेंट करायला पाहिजे, बाकी काय नाही. बघा बघा कशा स्टाईल मारतात बघा सगळ्या जणी. हे गगनगिरी महाराजांचं हे आहे स्टॅच्यू. आणि इथे काळ्या पाषाणातल्या खूप साऱ्या नवग्रहांच्या मूर्त्या असाव्यात. ह्या 3 त्रिक 9 नवग्रहांच्या मूर्त्या आहेत, त्या त्या दिशेला त्या मांडलेल्या आहेत. खूप सुंदर. आता याच्यात कोण कोणता ग्रह आहे मला तर नाही ओळखता येणार, ज्यांना कोणा ओळखता येत असेल त्यांनी प्लीज सांगा मला. आणि बघा सगळीकडे ना मस्त प्लांटेशन केलेलं आहे.
जंगल सदृश असं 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 प्लांटेशन आहे, नॅचरल म्हणू शकतो आपण त्याला, है ना. आणि मग इथे थोडंसं लॉन बेन ठेवून आहे ना त्याला गार्डन हे केलेलं आहे. काय? ओके ओके ओके, असं मिठी मारतो आपण तसं. येस करेक्ट, मस्त. डिअर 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 मनीषाने असं छान छान बॅग दिलं सगळ्यांना, हाजीर तो वजीर म्हणत. आता बाकीचे जे आले नाहीत ना, जळा जळा तुम्ही आता जळा. खूप छान मस्त बॅग आहे हे बघ, अशी छान बॅग आहे.
Thank you Manisha.
Thank you Manisha. परत परत
पाहिजे आम्हाला.
Thank you, really thank you. खरंच छान, मस्त, खूप सुंदर बॅग आहे.
मॅडम आम्हाला परत असं पाहिजे मॅडम, त्यासाठी आम्ही परत ट्रिपला येऊ
गिफ्ट द्यायला एकदम मस्त आहे.
हो, नक्की.
गिफ्टसाठी.
नक्की नक्की.
मॅडम सगळे इकडेच बघतात.
थोडा वेळ गार्डनमध्ये घालवल्यानंतर आम्ही वरती निघालो. वरती गुफा आणि दोन मंदिर आहेत असं सांगितलं जातं आहे. थोडीशी चढण वाटते. निघालोय आम्ही तिथे.
त्या साईडला दोन मंदिर आहेत असं म्हणतात, त्यामुळे चाललोय तर मंदिरं बघायला. चला, इथे असं छान आहे ना, मोठं ग्राउंड आहे. इथे बहुतेक हेलिपॅड आहे, एच लिहिलेलं आहे, इथे हेलिपॅड आहे. आणि इथे वरती आहे ना, वरती एक गुफा दिसतीये. ही बघा, वरती अशी गुफा आहे. बघ, आता गुफेच्या दिशेने आम्ही चाललोय. छान रस्ता इथे, आजूबाजूला ग्रीनरी आहे मस्त, भरपूर गर्दी आहे आणि खूप सुंदर एरिया यार. आजूबाजूला सगळे आंब्याची पोपळीची झाडं आहेत, नारळ. हो, सगळ्या जणी छान दिसतंय, मस्त मस्त कलरफुल साड्या. हाय,
दुपारी 12 ते सायंकाळी 4 प्रवेश बंद आहे.
मॅडम मोबाईल वापरायला बंदी आहे.
आता ना वरती एक गुहा आहे, त्या गुहेच्या दर्शनासाठी काय आहे त्या गुहेत माहीत नाही, पण त्याच्या दर्शनासाठी चाललोय. आणि ना आम्ही चप्पल आहेत ना काढून आलोय गेटवर. जवळजवळ सगळेजण अनवाणी आहेत आणि सगळे पायाला टोचतायत दगड, तर त्याच्यासाठी हे बघा सगळेजण जपून चालतायत, त्याच्यासाठी हे गोंडपाट टाकलेलं आहे. हे किती विचार केला आहे ना, मस्त. हे बघा आमची टीम चालली आहे. एक 15-20 मिनिटाची चढण आहे म्हणतात, पण वरती गुहा छान असावी असं वाटतंय. हे बघा पोरांची दंगा मस्ती चालू आहे.
अबे यार असली पेड़ दिख गया.
हाय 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 हाय, परत एकदा गणपती बाप्पा, thank you.
लोकांनी चप्पल अलाव केल्या पाहिजे होत्या.
हां हां हां, फार टोचतंय.
चप्पल अलाव केल्या पाहिजे होत्या.
हे बघा घनदाट जंगल आहे इकडे, म्हणजे पावसाळ्यात हा एरिया आहे ना खूप सुंदर दिसत असेल.
नहीं छह नहीं, ऋषभ प्राची मना कर रहे, 6 का ट्रेन नहीं पकड़ेंगे वो लोग. 4:30 का ही पकड़ना है.
मॅडम चढाल ना?
चढते हळूहळू.
आमच्या मॅडमनी आधीच कच खाल्ली होती, वरती नाही जाऊ शकत म्हणून,
जमणार आपण, दुसरं काय नाही.
पण त्या चालतायत. या मॅडम ही वरती इथे इथपर्यंत आपल्याला चढायचंय. इथे आहे ना हा जो दिसतोय ना ह्याच्यामधनं पावसाळ्यामध्ये धबधबा कोसळत असणार. हा आता कोरडा पडलाय, लोक बसतायत तिथे. आता इथून पुन्हा असं वरती जायला वळण आहे. आमची गँग बघा थकून खाली बसलेली आहे आराम करत. हे पहा इथून असं वरती जायचंय. आली गुहा, अजून वरती आहे एक टन. गणपती बाप्पा पोहोचल्या इथपर्यंत, थोडंसंच राहिलं आता. उठा, बाय बाय करताय ते, चला
राष्ट्रगीत, हा राष्ट्रवीर वीर सज्ज वा उठा चला सशस्त्र.
बघा गाणी गाणी म्हणतात.
इथे मुलं काहीतरी बघतायत. काय रे, काय आहे, कुठं आहे? हो, इथे घोरपड आहे.
छान एक फोटो. हे पण इकडून क्लिक केलं इकडून फोटो चांगला येणार.
मला दिसतच नाही याच्यात.
चालली इतक्या जवळून पहिल्यांदा बघितलं. वर चालली आहे, वर चालली आहे.
मला या फोटोत का पण दिसत नाहीये. पायऱ्या लागल्या आता. मस्त इथे कुंड्या मांडून ठेवलेल्या आहेत छान छान. आता आहे ना वरती आम्ही गुहेत जाऊन आलो. तर नॅचरल गुहा आहे. तिथे असं आसन आहे दगडाचं, की ज्या दगडाच्या आसनावर गगनगिरी महाराज जे आहेत ते तपश्चर्या करायचे. आणि खरोखर सुंदर आणि नॅचरल अशी गुहा आहे. आम्ही आता ना खूप चढून आलो, त्यामुळे गरम होत होतं. तिथे थंड वाटतं असं म्हणतात, पण आम्ही चढून आल्यामुळे ऑलरेडी उष्णता होती, त्यामुळे वाटलं नाही थंड असं. पण उन्हाळ्यामध्ये नक्कीच तिथे गारवा वाटत असणार. प्रसन्न वाटलं म्हणजे मला तरी. तिथे म्हणजे बसले नाही, मी बसू शकले नाही, पण अतिशय शांती आणि मन प्रसन्न झालं बघून. काय की नाही मॅडम?
हो मॅडम, आणि आतमध्ये इतकं शांत आणि थंड वाटतंय ना, मस्त लोक जप करत बसलेले आहेत आतमध्ये.
हां. आणि म्हणजे ती मनशांती जी म्हणतात खरी खऱ्या अर्थाने, जी गर्दीच्या ठिकाणी नाही मिळत.
हा एक प्रकारची, हा
मंदिरांमध्ये आपण जातो केवढी गर्दी असते.
हो,
तर चांगलं यार नेचरच्या जवळ.
म्हणजे एवढं उंचावर आम्हाला असं वाटलं होतं तेवढा उंचावर जातोय, पण आल्यानंतर एकदम म्हणजे आमचा तो थकवाच गेला, शांत वाटलंय.
हां हां. आणि चढायला पण एवढा वेळ नाही लागला. म्हणजे आधी वाटत होतं, काही जण म्हणले अर्धा तास लागेल, पण आम्हाला वाटतं आम्ही 15 ते 20 मिनिटात चढलो. हां.
हो, 15 मिनिटातच आलो.
तेव्हा जे कोणी गगनगिरी महाराजांच्या याच्यामध्ये मठामध्ये भेट द्याल ना, तर मागच्या साईडने चालत गेल्यानंतर वरती गुफा आहे, त्या गुफेला जरूर भेट द्या. अतिशय छान ठिकाण आहे, स्वच्छ आहे, वेल मेंटेन्ड आहे.
मॅडम
अरे अरे, बढ़िया, बहुत अच्छा लगा इधर.
कैसा लगा? आता चढायला वेळ लागला, पण मला असं वाटतं उतरायला वेळ नाही लागणार. आता आम्ही लागलोय परतीच्या वाटेवर. आता आम्ही चाललोय खाली. त्याच्यानंतर आम्ही जाऊ panvelला जाता जाता 5 मंदिरामध्ये. आता आमची मंडळी जास्त गरम झाली, ते थंड होत आहेत जरा. मला पण मारायचं तोंडावर पाणी.
ओ बोलवा त्याला. मग आता पुढचा काय प्लॅन आहे सांगा फटाफट.
ते आता आम्ही आमच्या इकोवाल्याला फोन करणार आणि मग ते आम्हाला एक गाव होतं मध्ये, तिथे 5 मंदिर आहेत.
हां, काय गाव? नागदे काय?
नादाळ नादाळ
नादाल नादाल.
नादाळ. तिथे काय आहे?
नादाळ
5 मंदिर आहे. एक स्वामी समर्थांचा एक मठ पण आहे तिथे.
मंदिर आहे.
हां
अजून 3 मंदिर, 4 मंदिरं वेगवेगळे आहेत.
हां,
तुळजाभवानीचं मंदिर आहे, गणपतीचं आहे, मारुतीचं आहे.
तुळजाभवानीचं आहे का? मला नाही माहिती बाकीचं.
हा.
चला बघूया, वेळ मिळाला की जायचंच आहे, जायचंच आहे.
जायचं जायचं.
चलो चलो फिर फटाफट चला. ही बघा केवढी मोठी शिळा आहे. ही बहुतेक ना घरंगळत आली असावी. केवढी मोठी शिळा आहे. हॅलो, इथे आम्ही फोटो क्लिक केले आणि इथे बघतोय तर मसाज सेंटर आहे आणि हे सकाळी 7 ते 11पर्यंत चालू असेल. फोन नंबर पण दिलेला आहे. ज्यांना कुणाला याचा लाभ घ्यायचा असेल जरूर लाभ घ्या. अतिशय छान सेवा इथे आम्ही डॉक्टरांकडे पण दाखवलं. होमिओपॅथी डॉक्टर होते, मला थोडासा त्रास होत होता. तर चांगली चांगली सुविधा आहे ही. हे माहीत नाही, बऱ्याच जणांना माहीत नाही आहे हे, म्हणजे आम्हाला तरी माहीत नव्हतं की इथे मसाज सेंटर पण आहे. आणि साठी पण सुविधा आहे, भक्त निवास आहे. आणि जे बाहेरून दिसतंय ना त्यावरून असं वाटतं एकदम लक्झरियस स्टे असेल इथे, म्हणजे बेसिक सुविधा आणि सगळं. तर जे कोणी लांबून येणारे आहेत ते इथे मुक्काम पण करू शकता. इथे मुक्काम करायचं, गोसेवा करायची असेल करायची, इथे आयुर्वेदिक मसाज घ्यायचा, दर्शन घ्यायचं ना, वरती गुफेत जाऊन नामस्मरण करायचं. 100% तुमचं पॅकेज आध्यात्मिक. आता सगळं करून आम्ही बाहेर पडतोय. इथे शाळेची पिकनिक आलेली आहे, होम हवन चाललेलं आहे, त्याचा धूर बाहेर दिसतोय. आता परत आपण त्या गेटला आलो ज्या गेटमधून आपण आत शिरलो होतो.
Friends, good night. Blog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. आणि गगनगिरी महाराजांच्या मंदिराला, मठाला जरूर जरूर भेट द्या. खूप सुंदर ठिकाण आहे One day पिकनिकसाठी.